संपूर्ण विदर्भाला पावसानं झोडपून काढले आणि त्यामुळे अनेक नद्यांना पूर आलेला आहे. ही दृश्य आपण ठिकठिकाणची पाहतोय. Nagpur शहराला पावसाचा सगळ्यात जास्त फटका बसलेला आहे. Gondia त सुद्धा तशीच परिस्थिती आहे आपण बघतोय. शेतांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरले, त्याची ड्रोन दृश्य. Bhandara मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, विशेषतः धरण क्षेत्रामध्ये. गोसेखुर्द धरणाचे सुद्धा 33 म्हणजे सगळे दरवाजे उघडलेले आहेत, त्याचा हा प्रचंड असा प्रवाह आपण बघतोय. Wardha त सुद्धा काहीशी तशीच दृश्य दिसतात आपल्याला. जनजीवनावर या पावसाचा परिणाम झालाय, कारण सखल भागात पाणी साचलंय. Washim मध्ये सुद्धा जोरदार पाऊस झालेला आहे आणि Gadchiroli त सुद्धा पाऊस पडलाय, ज्यामुळे महामार्गावर सुद्धा पाणी साचलेलं आहे. तर Nagpur परिसरात अतिवृष्टीमुळे अनेक भागामध्ये पाणी साचलंय. जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केलेली आहे. आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नका असं आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर केलेलं आहे. जोरदार पाऊस सध्या Nagpur मध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता बावनकुळेंनी सुद्धा नागरिकांना गरज नसेल तर घराबाहेर पडू नका असं आवाहन केलेलं आहे. संपूर्ण Nagpur शहराला पावसानं झोडपून काढलेलं आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जितेंद्र, या सगळ्या संदर्भात आत्ता नेमकी काय परिस्थिती आहे? अजूनही असं पाणी भरलेलं आहे का आणि पावसाचा जोर कायम आहे का?
पावसाचा जोर आहे तो कमी अधिक होतोय, मध्येच मोठा प्रमाणात पाऊस पडतोय तर मध्ये मध्ये हलका आणि रिमझिम पाऊस पडत आहे. मात्र पाऊस जो आहे तो सतत सुरू आहे आणि या सतत पडत असलेल्या पावसाचा परिणाम जो आहे तो आता सामान्य जनजीवनावर पडत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या जे आपण आहोत, जे आम्ही आहोत ते Nagpur च्या बेलतरोडी या Nagpur शहराच्या सीमेलगतच्या परिसरामध्ये आहोत आणि येथे जे पाणी आपल्याला दिसून येत आहे की नाला जो आहे तो बाजूला नाला आहे आणि या नाल्याचं पाणी ओसंडून वाहत आहे आणि या ओसंडून वाहत असलेल्या नाल्याचं पाणी आता रस्त्यावर आल्याचं आज चित्र दिसून येत आहे. नागरिक जे आहेत त्या शाळा कॉलेजेसना सुट्टी असल्यामुळे लहान मुलं असतील किंवा विद्यार्थी असतील किंवा नागरिक असतील या पावसाचा आनंद घेत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मात्र हा आनंद एखाद्या वेळी जीवघेणा देखील ठरू शकतो आणि त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते प्रशासनाने केलेलं आहे.
जी
मात्र या पावसाच्या पाण्यातूनही जे आहे ते आता वाहनं जी आहेत ते पलीकडे नेण्यास किंवा इकडे येण्यास सुरुवात झालेली आहे. काही जण आहे तो इथे पाऊस पडत असल्याचं आणि नाल्याचं पाणी जे आहे ते रस्त्यावर मोठ्या प्रमाणात आल्याचं आपल्याला चित्र दिसून येत आहे.
जी हम्म
शहराचा विचार केला तर शहरातील अनेक भाग जे आहेत, सखल भाग जे आहेत किंवा सखल रस्ते असतील ते पाण्याखाली गेलेले आहेत. अनेक अंडरब्रिज जे आहेत ते पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहेत वाहतुकीसाठी.
हम्म
त्याचबरोबर ग्रामीण भागालाही या पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं की हुडकेश्वर परिसरामध्ये पाण्याच्या वेढा असलेल्या गावातून किंवा वस्तीतून जे आहे ते रेस्क्यू करून बोटीच्या साहाय्याने नागरिकांना बाहेर काढण्यात आलं.
आणि या पावसातून जो आहे तो आता असाच जोर कायम राहणार असल्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे. पुढील 24 तास जे आहेत ते मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. प्रशासनाने देखील त्या अनुषंगाने पावलं उचलण्यास सुरुवात केली असून जी आपत्कालीन यंत्रणा असते ती सज्ज ठेवलेली आहे. मात्र नागरिकांनीही स्वतःची काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे हे म्हणावं लागेल.
अगदी.
सध्या जी परिस्थिती आहे तो पाऊस अजूनही हलका स्वरूपाचा जो आहे तो सुरूच असल्याचं सध्या चित्र आहे. रिद्धी,
अगदी. आणि त्याच्यामुळे या दृश्यांमधून सुद्धा आपण प्रेक्षकांना दाखवतोय की कशा पद्धतीनं नागपूरमध्ये सध्या पाणी साचलेलं आहे. नंदनवन असेल, हसनबाग असेल, या ठिकाणी सुद्धा विशेषतः पाणी साचलंय. अगदी संपूर्ण घरांनाच या पाण्याचा वेढा पडलेला आहे. संततधार पावसाची सुरू आहे, कमी अधिक जोर आहे पावसाचा, मात्र सतत पाऊस पडतोय आणि त्यामुळे हे अशा पद्धतीनं पाणी साचलेलं आहे. जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.
2-3 लोग फंसे ऐसी अपने हमें इन्फॉर्मेशन मिली है. उसके लिए हमने वहाँ पे एक रेस्क्यू टीम इमीडिएटली रिस्पॉन्ड के लिए भेजा हुआ है. वो रेस्क्यू ऑपरेशन भी चल रहा है. साइमल्टेनियसली पूरे जहाँ जहाँ वाटर लॉगिंग हुआ है वहाँ पे भी फायर डिपार्टमेंट और एनएमसी के जितने भी जोन है उनके थ्रू होंडा पंप्स या फिर बाकी भी जो हमारे डीवाटरिंग पंप्स है उसके थ्रू डीवाटरिंग का काम चल रहा है.
तर आपण बघतोय नागपूरमध्ये रात्रभर तुफान पाऊस झाला आणि त्यानंतर आता ही अशी परिस्थिती अगदी आज सुद्धा सकाळपर्यंत पाहायला मिळते, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे आणि कमी अधिक जोर पावसाचा सतत आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं सखल भागात विशेषतः पाणी साचलेलं आहे.
क्या नाम है आपका और कब से वहां पे बैठे थे?
भैंसवार, धनराज भैंसवार.
हाँ? क्या हुआ था वहां पे, कब से अटके पड़े?
वो 4 बजे से थे.
क्या हुआ था? कौन से घर, कौन से माले पे रहते, कहाँ पे रहते आप?
ये कंपनी के बाजू में वो काम करते थे वहाँ.
अच्छा, कितने लोग थे आप लोग?
दो थे.
अभी क्या परिस्थिति है उधर वहां पे?
अभी ठीक है वो,
पानी कहाँ तक चढ़ा हुआ है?
ज़्यादा नहीं है, थोड़ा उतरा है 4 एक इंची, बाकी हाँ इतना है पानी.
लेकिन कहाँ तक है, कमर तक है कि कमर? अच्छा, कमर छाती तक पाणी आहे.
हाँ.
लोक अजून अडकून आहेत तिकडे.
आता पूर्ण काढलेले आहे, 7 म्हणजे 7-8 काढलेले आहे, पण आता कोणीच नाही आहे तिथे.
किती घरं आहेत तिकडे?
10-15 घरं दिसले तिथे.
काय कुठपर्यंत पाणी आहे तिथे लोकांच्या, म्हणजे छातीपर्यंत?
नाही, छाती छाती.
आता अजून आहेत का अडकले?
बघतो, सर्च कर चालू आहे आता.
पुलावरून, नाल्याच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे काही घरामध्ये पाणी शिरल्याने लोक अडकलेले आहे. त्यामुळे आम्ही त्वरित कंट्रोलला कॉल देऊन NDRF टीमला बोलवण्यात आले. त्यांनी त्वरित प्रतिसाद देऊन आतापर्यंत एकूण 7 लोकांना रेस्क्यू करण्यात आलेले आहे. आणि
अजून काही लोक अडकलेले आहेत का किंवा काही बाहेर काढायचे आहेत का, किंवा सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्याची परिस्थिती अजून त्यांचे NDRFचे कार्य चालू असून अजून काही सर्चिंग चालू आहे आणि अजून काही लोक अडकलेले आहे का त्यांची पाहणी करत आहे.
सर्चिंग सुरू आहे. कधीपासून अशी परिस्थिती इथं उद्भवलेली आहे? म्हणजे पाणी कधीपासून चढलं आणि मग काय नागरिकांचे?
ही रात गेल्या 3 दिवसापासून सततधार पाऊस असल्यामुळे कालपर्यंतची परिस्थिती नव्हती, परंतु रात्री जो मुसळधार पाऊस आला त्यामुळे ही आज परिस्थिती तयार झालेली आहे. आतापर्यंत आम्ही 7 लोकांना बाहेर काढलेलं आहे. काही अजून 3-4 लोक आहेत, त्यांना पण आम्ही विनंती करून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत. बाजूचं आणखी बाजूला पाहिलं एक पवनसूत नगर आहे, तिथे पण काही दूरपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे, परंतु त्यांच्याकरता सुद्धा प्रशासनाला आम्ही विनंती करून कलेक्टरला मी फोन केला आणि ती काही बोट मागितलेली आहे.
तर या सगळ्या पुराच्या परिस्थिती संदर्भात परिणय फुके यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया.
नाही बघा, ज्यावेळेस एक लेवलच्या वर पाऊस येतो त्यावेळेस सगळंच मला असं वाटतं की ज्या ज्या नाल्या असतील किंवा जे जे स्वच्छता अभियान झाले असणार ते कुठेतरी चोक होतात. आणि मला असं वाटतं की एक आजचं, कारण आज रेड अलर्ट असल्यामुळे पुढचे 2 दिवस हा सगळा त्रास राहणार. त्यानंतर मला वाटतं पाणी सरल्यानंतर ही सगळी सिच्युएशन कंट्रोलमध्ये येणार.
तर या सगळ्याच पूरस्थितीचा आढावा हा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घेतलाय. सीएमओनं आपल्या एक्स पोस्टमध्ये काय म्हटलेलं आहे ते आता आपण बघूया. Nagpur शहर जिल्ह्यातील पावसाच्या स्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज Nagpur जिल्हाधिकारी, Nagpur महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांकडून आढावा घेतला. सध्या परिस्थिती ही नियंत्रणात आहे. तथापि कोणत्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी NDRF आणि SDRF चमू सज्ज ठेवण्यात आले आहेत. मुसळधार पावसाचा इशारा लक्षात घेता जिल्हा प्रशासनानं आज जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. नागरिकांनी सुद्धा सुरक्षेची काळजी घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे.